अमृत सुखे सेववेल, असता जाता रवी धरवेल, भाया सागर हेळा तरवेल, परित्या साधूची भेटी न होईल गा. या सगळ्या असणाऱ्या दुर्लभ गोष्टी एक वेळ मनुष्याला प्राप्त होतील, परंतु महात्म्यांची भेट होणं, त्यांची संगत लाभणं, त्यांचा सहवास लाभणं अतिशय कठीण, अवघड, दुस्तर असणारी गोष्ट. परंतु महाराज म्हणतात, हीच अवघड असणारी, दुस्तर असणारी, दुर्लभ असणारी संत भेट मला झाली. त्याचं कारण काय? भाग्याचा उदय, भाग्योदय झाला. त्या कारणानं संतांचं दर्शन, संतांची भेट मला झाली. मग आता ज्या भाग्योदयामुळे संत भेट आमच्या महाराजांना घडली आहे, ते भाग्य म्हणजे नेमकं काय हो? कशाला म्हणायचं भाग्य, नाही का? आता थोडक्यात सोप्या भाषेत जर सांगायचं जर झालं, भाग्य म्हणजे नेमकं काय? समजा एखादी अप्राप्त असणारी वस्तू आहे जी आपल्याजवळ उपलब्धच नाहीये, आपण ती वस्तू मिळेल याची अपेक्षाही केलेली नसावी, परंतु काय व्हावं, अचानक ती वस्तू आपल्याला मिळावी. ज्या क्षणाला ती वस्तू आपल्याला प्राप्त होते त्या क्षणाला काय म्हणायचं तर भाग्य म्हणायचं. किंवा ज्या कारणामुळे त्या अप्राप्त वस्तूची आपल्याला प्राप्ती झालेली आहे त्या कारणाला त्या ठिकाणी भाग्य म्हणायचं. मग याला जर भाग्य म्हणायचं असेल तर मग व्यक्ती परत्वे भाग्याच्या असणाऱ्या कल्पना निश्चितच वेगवेगळ्या असायला हव्यात, आहेतच नाही का? कारण एखाद्या वस्तूच्या प्राप्तीमध्ये जर मला भाग्य वाटत असेल तर त्याच गोष्टीच्या प्राप्तीमध्ये आपणालाही भाग्य वाटावं असं काही घडत नाही. आपल्याला वाटेल किंवा न वाटेल, मला वाटेल किंवा न वाटेल, म्हणजे व्यक्ती परत्वे भाग्याच्या असणाऱ्या कल्पना वेगवेगळ्या आहेत. परंतु एक व्यवहारात जर पाहायला आपण गेलो, तीन चार गोष्टी अशा आहेत की ज्यांची प्राप्ती झाली असता सर्वसामान्य मनुष्याला असं वाटतं की भाग्योदय झाला, किंवा ज्याला कोणाला त्याची प्राप्ती झाली आहे त्याला व्यवहारामध्ये भाग्यवान असं म्हटलं जातं. मग त्या व्यवहारातल्या तीन चार गोष्टी नेमक्या कोणत्या? त्यातली पहिली गोष्ट आहे धनप्राप्ती. धन प्राप्त झाला असता मनुष्य भाग्योदय झाला असं म्हणतो. का हो? धन प्राप्त करण्याकरिता या जगतातील सर्वजण प्रयत्न करतात, अहोरात्र कष्ट करतात, नको ती कृत्य करायला देखील तुम्ही आम्ही मागं पुढं बघत नाही. उद्देश काय? धन मिळालं पाहिजे, त्याची प्राप्ती आपल्याला झाली पाहिजे. आता प्रयत्न तुम्ही आम्ही करतोय खरं, प्रत्येकालाच धन मिळतं असं मात्र होत नाही. एखाद्याला मिळतं आणि एखाद्याला मिळत नाही. मग असं का व्हावं? प्रयत्न तर सर्व करतायत, प्रत्येकालाच या धनाची प्राप्ती मग का होत नाही? त्याच्या पाठीमागचं कारण असं, प्रयत्न करणं जरी आपल्या हातात असलं तरी धन मिळणं किंवा न मिळणं हे मात्र आपल्या हातात नाही. ते कोणाच्या हातात आहे? प्रारब्धाच्या हातात आहे. आणि ते प्रारब्ध जर आपल्याला अनुकूल असेल तर आणि तरच तुम्हाला आम्हाला धन प्राप्त होतं किंवा होत नाही.
महाराज एके ठिकाणी सांगतात, अन्नमान धन हे तो प्रारब्धाधीन किंवा प्रारब्धेची जोडे धन. प्रारब्ध अनुकूल असेल तर आणि तरच मनुष्याला धन प्राप्त होतं, अन्यथा होत नाही. म्हणून ज्याला कोणाला धन प्राप्ती होते त्याला भाग्यवान असं म्हटलं जातं. व्यवहारातली दुसरी गोष्ट आहे लग्न होणं. आता पूर्वीच्या काळी कसं होतं हो, ज्याला कोणाला सुंदर पत्नी मिळायची त्याला भाग्यवान असं व्यवहारामध्ये म्हटलं जायचं. परंतु आता थोडासा काळ बदलला नाही का, <clears throat> म्हणजे परिस्थिती अशी झाली आहे, लग्न झालं तरी नशीब अशी म्हणायची वेळ आता आलेली आहे. मुलांची संख्या जास्त आहे, मुलींची संख्या कमी आहे. अगदी एकेकानं आता 35शी ओलांडून 40कडे कूच केली आहे बरं का, परंतु अजून त्यांचा योगच आलेला दिसत नाही. का? कारण परिस्थिती सगळी विषमता सगळी निर्माण झालेली आहे. लग्न व्हावी तर कशी व्हावी, म्हणजे सुंदर पत्नी मिळावी हा अट्टास आता सोडून द्यायचा आहे. आता काय म्हणायचं आहे, पत्नी मिळाली तरी नशीब बरं का, लग्न झालं तरी बरं. म्हणजे प्राप्त परिस्थितीला आता काय म्हणायला पाहिजे, ज्याचं कोणाचं लग्न होतं तो कसा आहे, भाग्यवान म्हणायला हरकत आपल्याला त्या ठिकाणी नाही. व्यवहारातली तिसरी भाग्याची गोष्ट सांगितली जाते, अपत्य सुख. सर्वांनाच ते अनुभवायला मिळतं अशातला काही प्रकार नाही बरं का. अपत्य सुख अनुभवायला मिळणं किंवा न मिळणं हे अदृष्टाच्या हातात आहे. अदृष्ट जर अनुकूल असेल, त्या अदृष्टाची कृपा आपल्यावरती असेल तर आपल्याला अपत्य सुख अनुभवायला मिळतं, अन्यथा ते मिळत नाही. महात्मे सांगतात, देहाचे उत्पत्ती स्थिती आणि धन ते पुरुषाशी वशणवे जाण, तेथ अदृष्टाची कारण दैवयोगे चळण देहाचे. अहो ते अदृष्ट अनुकूल असेल तरच अपत्य सुख अनुभवायला मिळतं किंवा मिळत नाही. म्हणून ज्यांना कोणाला अपत्य सुख अनुभवायला मिळतं त्यांना देखील व्यवहारामध्ये भाग्यवान असं म्हटलं जातं. मग आता तुकोबाराय जे या ठिकाणी भाग्योदय झाला असं सांगतात, मग यापैकी नेमकी कोणती घटना आमच्या तुकोबारायांच्या बाबतीत घडली हो? म्हणजे धन प्राप्त झालाय म्हणून तुकोबाराय भाग्योदय झाला असं म्हणतायत का? लग्न झालंय म्हणून तुकोबाराय भाग्योदय झाला असं म्हणतात का? अहो महाराजांची तर एक सोडून दोन दोन झाली होती म्हणून भाग्योदय झाला असं म्हणतायत का? नाही. मग मुलं बाळं झाली आहेत, अपत्य सुख अनुभवायला मिळालंय म्हणून तुकोबाराय भाग्योदय झालाय असं म्हणतायत का? तर नाही. अहो या उलट महात्म्यांच्या दृष्टीनं बायका, मुलं, धन संपत्ती हे भाग्याचं लक्षण कधीही असतच नाही. महाराज म्हणतात, भाग्य तरी नोहे धन पुत्र दारा, भाग्य तरी नोहे धन पुत्र दारा,
भाग्य तरी
भाग्य तरी नोहे धनपुत्र दारा, भाग्य तरी नोहे धनपुत्र दारा,
भाग्य तरी
निकटवास बारा संतापा, निकटवास बारा संतापा.
निकटवास संतापाई, निकटवास संतापाई.
भाग्य तरी धनपुत्र दारा,
भाग्य तरी
भाग्य तरी धनपुत्र दारा, भाग्य तरी धनपुत्र दारा, निकटवास बरा संतापाय, निकटवास बरा
संतापाया. भाग्य तरी
भाग्य तरी हे धन पुत्रदारा. अहो महात्म्यांच्या दृष्टीनं बायका मुलं धन हे भाग्याचं लक्षण कधीही ठरतच नाही. मग महात्मे भाग्य नेमकं म्हणतात तरी कशाला म्हणतात? महात्म्यांच्या दृष्टीनं मग भाग्य काय? आता ते जर आपण पाहायला गेलो तर पहा, स्थान परत्वे, व्यक्ती परत्वे, काल परत्वे महात्म्यांनी देखील भाग्याच्या असणाऱ्या संकल्पना थोड्याफार थोड्याफार फरकानं वेगवेगळ्या मांडलेल्या आहेत. महात्म्यांच्या दृष्टीनं सर्वप्रथम भाग्य जर कोणतं असेल तर नरदेहाची प्राप्ती. का हो? कारण नरदेह कसा आहे? दुर्लभ आहे. महात्मे सांगतात, नरदेह दुर्लभ जाना, सहजासहजी या नरदेहाची प्राप्ती होत नाही. त्या कारणानं ज्यांना कोणाला या नरदेहाची प्राप्ती होते त्यांच्या ठिकाणी भाग्य उदयाला आलं किंवा त्यांना त्यांचा भाग्योदय झाला असं म्हणायला त्या ठिकाणी काय हरकत नाही. महात्म्यांच्या दृष्टीनं सर्वप्रथम भाग्य म्हणजे कोणतं तर नरदेहाची असणारी प्राप्ती. मग सहजासहजी हा नरदेह मिळत नाही म्हणजे नेमकं काय होतं? तर बघा, 83,99,999 वेळा जीवाला